कवठेमहांकाळ युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी अर्जुन गेंड यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट कवठेमहांकाळ युवक तालुका अध्यक्षपदी अर्जुन मल्हारी गेंड यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा आराराबा पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी युवा नेते राहुलदादा पाटील व शंतनू भैया सगरे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांची कवठेमहांकाळ तालुक्यात कर्तव्य यात्रा सुरू आहे. या कर्तव्य यात्रेचा सांगता समारंभ मळणगाव येथे आज करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विठुरायाची वाडी येथील अर्जुन गेंड सर यांची कवठेमहांकाळ युवक तालुका अध्यक्षपदी निवडीचे पत्र रोहित पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी व आमचे नेते रोहितदादा पाटील यांनी केलेले काम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू. कवठेमहांकाळ तालुक्यातील युवकांच्या समस्या व त्यांच्या कामांसाठी वेळोवेळी बैठका घेऊन आम्ही प्रयत्न करू. तालुक्यात प्रत्येक तरुणाच्या हाताला काम असे धोरण ठरवून आम्ही काम करणार आहे, असे मत युवकचे तालुका अध्यक्ष अर्जुन गेंड सर यांनी निवडीनंतर व्यक्त केले आहे. सांगलीचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक यांच्या विचाराने कवठेमहांकाळ तालुक्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे काम करणार असल्याचे अर्जुन गेंड यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमाला तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुमनताई आराराबा पाटील, महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील, युवकांचे नेते राहुलदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी ताजुद्दीन तांबोळी, तालुका अध्यक्ष संजय पाटील, मार्केट कमिटीचे संचालक महेश पवार, माजी उपसभापती दादासाहेब कोळेकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.